नमस्कार मुलांनो, आज आपल्याला टीव्ही बघायचं आहे. आता टीव्ही बघायचं म्हणजे आपल्याला कुठे बसलं पाहिजे? अगदी टीव्हीजवळ जाऊन बसायचं का? नाही, तर टीव्हीपेक्षा थोडं लांब. हे आपल्याला समजतो, पण या पुस्तकातल्या मीनूला काही कळत नाही. बघा जरा पुस्तकात नीट बघा, पहिल्या चित्रात बघा, मीनू अगदी टीव्हीजवळ बसली आहे. तिचा काहीतरी आवडता कार्यक्रम लागला आहे. जसं तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा किंवा शिनचॅन प्रोग्राम तर बघतच असाल. तुम्हाला वाटतं ह्या मॅडमना कसं माहिती? अहो, मी पण कधीच्या काळी लहान होते, तर तुम्हालाही कार्यक्रम बघायला आवडतात, मान्य आहे, पण काही अंतरावर बसून बघायचं आहे. पण ह्या मीनूला कोण सांगणार? बघूया आता मीनूच्या बाबतीत काय घडतंय. आता ही मीनू आपल्या आईला काय सांगते? आई, मी टीव्ही पाहते, माझ्या आवडीचा कार्यक्रम लागला आहे. म्हणजे मीनूला आई बोलवेल त्याच्या अगोदरच तिने आईला सांगून टाकलं की आई, मी टीव्ही बघतेय आणि माझ्या आवडीचा कार्यक्रम लागलेला आहे. म्हणजे काही कार्टूनचा कार्यक्रम इथे दिसतोय. त्यानंतर मीनू तेवढ्यात आई येते. मीनू अगदी आनंदात टीव्ही बघते, अगदी मग डोळ्याला डोळा, टीव्हीला डोळा लावून बसली आहे. तिचं कुठल्याही बाबतीत कुठलंही लक्ष नाही आहे. तेवढ्या अचानक आई येते आणि आई म्हणते, मीनू, इतक्या जवळ बसून आणि एकसारखं टक लावून टीव्ही पाहू नकोस, डोळे दुखतील तुझे. आईने बघितलं, मीनू एवढ्या जवळ टीव्हीच्या जवळ बसून टीव्ही बघतेय, तर आता अशी का करते, म्हणून तिने विचारलं, अगं एवढ्या जवळ बसू नको आणि एकसारखं टक लावून बघू नको, त्याने काय होईल, डोळे दुखतील. आणि अचानक एवढंच सांगून आई घरामध्ये आपलं काम करायला निघून जाते. थोड्या वेळाने काय होतंय बघा, काय दिसतंय, मीनू डोळे चोळतेय, डोळ्यातून पाणी येतंय. आणि तेवढ्यात तिने आईला बोलवलं, आई लवकर ये, बघ ना माझ्या डोळ्यांना त्रास होतोय, डोळ्यातून पाणी येतंय. तेवढ्यात आई येते. का बोलवते? कारण जवळ टीव्ही जवळ बसून ती टीव्ही बघत होती, अगदी जवळ, त्याच्यामुळे हळूहळू तिच्या डोळ्यांची आग व्हायला लागली आणि मग तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. म्हणून तिने आईला बोलवलं आणि आईला काय सांगितलं की माझ्या डोळ्यांना त्रास होतोय आणि डोळ्यातून पाणीसुद्धा येतंय. तर आई तिला काय म्हणते, अगं दूर बसून टीव्ही बघ, म्हणजे डोळ्यांना त्रास होणार नाही. कारण अगदी जवळ बघितलं तर काय होतं, डोळे दुखतात, डोळ्यात म्हणजे तो डोळ्यांचा जो टीव्हीचा जो प्रकाश आहे तो डोळ्यांमध्ये जाऊन डोळ्यांना टोचल्यासारखं जाणवतं.
मीनू, आज नाही तुझे डोळे दुखणार. आणि बरं का मीनू, टीव्ही खूप जवळून बघू नये. आता कदाचित आईने तिला डोळ्यात औषध घातलं किंवा समजून सांगितलं आणि आता तिला आईने टीव्हीपासून लांब बसवलंय. बघा, इकडच्या शेवटच्या चित्रात काय दिसतंय? आई तिला सांगते की तू टीव्हीपासून लांब बस, म्हणजे तुझे डोळे दुखणार नाहीत. आणि आता तिच्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत नाही. आता या पाठातून आपल्याला काय समजलं आहे की आपण जवळ बसून टीव्ही बघायचा नाही. तुम्ही बघा, परंतु सारखं टीव्ही बघत राहिलं तर काय होतं, आपलं इतर कशात लक्ष जात नाही आणि फक्त ना फक्त आपण टीव्हीच बघत राहतो. आणि कंटिन्युअसली आपण टीव्ही बघत राहिला तर डोळे दुखतात आणि नंतर थोड्या वेळाने आजूबाजूला आपल्याला बघितलं आपण तर आपण आजूबाजूचं आपल्याला पटकन काही दिसत नाही, फक्त टीव्हीवरचे चित्रच डोळ्यासमोर येतं. का? कारण आपण कंटिन्युअसली टीव्ही बघतोय. तर थोडा वेळ बघून जरा आजूबाजूला उठून बसून परत बघितलं तर काही हरकत नाही, पण कंटिन्युअसली डोळे बघत टीव्ही बघत राहिल्यानंतर त्या डोळ्यांना त्रास होतो आणि लवकरात लवकर डोळ्यांना चष्मा लागण्याची सुद्धा भीती असते. तेव्हा तुम्ही लक्षात घ्या, टीव्ही बघत असाल तर टीव्हीपासून जरा लांब बसा आणि सारखा टीव्ही नका बघू. आवाज हळू ठेवा आणि त्याचा टीव्हीचा जो उजेड आहे तो पण थोडासा कमी ठेवा. कसा वाटला धडा? छान वाटला ना? तेव्हा तुम्हीसुद्धा स्वतःची नीट काळजी घ्या. धन्यवाद.